आणि एकदम नरम आहेत बघा. तर कोणाकोणाला याची रेसिपी बघायला आवडेल लोधी चिंबोरी, तुम्ही या चिंबोरीला काय बोलता नक्कीच कमेंट करा. आम्ही लोधी बोलतो, तुम्ही काय बोलता नक्कीच कमेंट करा मंडळी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तव्यावरची चिंबोरी? पण ना ओझ तोंडाला पाणी सोडते बघा कसा मी.
हम्म.
हे बघा, डिश सर्व करायची असेल ना तर अशी पण करू शकतो बघा मस्त. हे बघा, वाटते का नाही हॉटेलमध्ये आल्यासारखं तुम्हाला. हे बघा चिंबोरा, लोधिया चिंबोरा आहे बघा मंडळी. कशी वाटली आपली रेसिपी आणि कोणाकोणाला माझ्या रेसिपीज आवडतात नक्कीच कमेंट करा मंडळी. आणि कोण कोण माझ्या रेसिपीची आतुरतेने वाट बघते ते पण कमेंट करा. भाव बाहेर आले, भाव या खायला. हम्म मस्त.
टेस्ट आहे का?
आई भाव आला. <laughs> हे बघा लोधी चिंबोरी कशाच तुम्हाला दाखवते मंडळी. हे बघा बावाने भरलेले असते पूर्ण, एकदम बावाने भरलेले असते, बघू शकता तुम्ही इथं.
वा वा वा.
हे बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलची मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे फ्रायडे, मस्त शुक्रवार आणि Friday special ओने आणलेला आहे आज माझ्यासाठी चिंबोरी. आज मी ओला काय सांगितलेलं आणायला? मटण. इथे आपला मटण झालेलं आहे रेडी, शिट्ट्या वगैरे काढून झालेल्या आहेत. आता फक्त झाकण काढून मस्त आपल्याला भाजलेला खोबरा आणि भाजलेला कांदा हा वाटून घेतलेला आहे आपल्या याच्यात टाकून मस्त उकली काढायची आहे. तर थोडा वेळामध्ये उकली होऊ द्या. त्याच्या पहिले तुम्हाला चिंबोरी दाखवते मस्त. ही चिंबोरी बघून तुम्हाला समजलं असेलच ही कोणती चिंबोरी आहे बघा. हे बघून तुम्हाला समजलं असेल. हे बघा, ही चिंबोरी आहे ना, ही हिला बोलतात लोधिया चिंबोरी.
लोद्या.
आम्ही लोधी चिंबोरी बोलतो. तुम्ही या चिंबोरीला काय बोलता नक्कीच कमेंट करा. हे बघा, अशी नरम असते, मऊ, आणि ही खायला सर्वात भारी ना हो. हे बघा, हे खायला एकदम मस्त.
हम्म.
याच्यात बाव खूप असते, बाव. हे बघा नरम लोधी चिंबोरी. हे बघा, ही नाही दाबत, ही दाबते बघा, ही थोडीशी भरले.
लोधी लोधी.
आणि आज आपण याची रेसिपी करूया, ते पण मस्त तव्यावरची रेसिपी करूया. तर त्याच्यात लागणारे सर्व साहित्य बघू शकता. इथे मी एक कांदा घेतलेला आहे कापून, इथे अद्रक लसूणची पेस्ट आहे, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. इथे खाली भाजलेला सुका खोबरा आहे, जसं मी तुम्हाला याच्यात बोलली, याच्यामध्ये कांदा पण आहे भाजलेला आणि खोबरा हा वेगळा आहे आणि हा फक्त खोबरा आहे, हा याच्यात लागेल चिंबोरीसाठी, आणि टोमॅटो आणि कोथिंबीर. तर चला आता आपण मस्त रेसिपीला सुरुवात करूया.
आणि मसाल्यानंतर दाखवूया.
आणि मसाले तुम्हाला माहितीच आहे, आपण आगरी मसाल्याशिवाय कोणते मसाले वापरत नाही, ते सर्वांनाच माहिती आहे, बरोबर बरोबर बरोबर.
ओके.
ही पण लोधीच आहे मंडळी चिंबोरी, ही बघा थोडासा कडक व्हायला आले फक्त, पण लोधीच आहे आणि एकदम नरम आहेत बघा. तर कोणाकोणाला याची रेसिपी बघायला आवडेल लोधी चिंबोरी, तुम्ही या चिंबोरीला काय बोलता नक्कीच कमेंट करा. आम्ही लोधी बोलतो, तुम्ही काय बोलता नक्कीच कमेंट करा. मस्त आपण तेल टाकूया, ऑइल.
तव्यावरची लोध्या चिंबोरी
आज पहिल्यांदा मी मी पण पहिल्यांदाच तव्यावरची बनवते, तर चला बघून घेऊया कशी होते ते बघूया आपण.
सुकी मस्त पैकी.
सुकी म्हणजे थोडीशी घट्ट शिप शिप बोलतात ना, तवा गरम झाला माझा, एक नग गायब झाला बघा, उडला <laughs> पडला.
तवा.
आता मस्त तेल गरम झालेलं आहे मंडळी. आपण पहिला कांदा शिजून घेऊया मस्त थोडासा हलकासा मस्त, आणि मग त्याच्यानंतर अद्रक लसूणची आपण जी पेस्ट केली ती पण टाकायची आहे. तर चला आपण पहिला कांदा शिजून घेते. चला आता आपल्याला मस्त पहिला कांदा चांगला शिजून घ्यायचा आहे. आणि तव्यावरची मुद्दाम करते कारण की तव्यावरची मला बघायची आहे कशी लागते चिंबोरी, कारण की ती लोधी आहे लगेच शिजेल ना, ग्रेव्ही वगैरे करायचं नाही, कंदीला तरी वाटते होईल ती.
हम्म.
तर पहिला आता आपण कांदा मस्त सॉफ्ट होईपर्यंत शिजून घेऊया मंडळी, आणि नंतरला भेटूया. इकडे कांदा शिजते तोपर्यंत आपण मस्त इथे मस्त आज फ्रायडे स्पेशल वगैरे काय आणलेलं आहे मटन, ते तर तुम्हाला दाखवेनच मी. मस्त आम्ही फेन बनवले एकदम, शिट्ट्या घेतल्या, ज्या आठ दहा शिट्ट्या घेतल्यात ना मटणाला.
हम्म, मस्त.
आणि मी आता ओ आले तेव्हा चालू केला पुन्हा एकदा ब्लॉग, कारण की ऑफिसला गेलेले, तर मी पहिलाच बनवून घेतलं आहे बघा. आता मी वाटण ॲड करते, म्हणजेच आपला तुम्हाला मगाशी पण सांगितला भाजलेला कांदा आणि भाजलेला खोबरा. तर आपण मस्त टाकूया दोन चम्मच, हे बघा बस
ओके. तोपर्यंत कांदा शिजत राहील.
बस होईल ना तो. आणि इथे आपला मस्त कांदा होते ब्राऊन, लगे आपल्या याच्यात टाकायचं आहे आता मस्त अद्रक लसूणची पेस्ट, मग टोमॅटो आणि मग मसाले, मग झाला आपली चिंबोरी.
ओके.
ही कांदा झालेला आहे आपला मस्त ब्राऊन. आणि आता इथे घेऊया आपण थोडासा मस्त एक चम्मच आणि थोडासा अजून काय बोलतात त्याला अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर अद्रक लसूणची पेस्ट आहे ही सर्व. आता ही पण आपल्याला चांगली थोडीशी परतून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला याच्यात काय ॲड करायचं आहे टोमॅटो, तर टोमॅटो ॲड करूया आपण बघा चांगली जरा आली.
हम्म.
आता आपण लगेच त्याच्यामध्ये मस्त टोमॅटो पण ॲड करूया. एक मी टोमॅटो घेतलेला आहे, कारण की तेवढ्या नाही चिंबोऱ्या पाच सहा आहेत ना, बस होईल एक.
हम्म.
आणि चिंच पण येईल याच्यात, चिंच पण येईल.
चिंच टाकायला लागेल ना.
चिंच कशी चिंबोरला चिंच लागतेच आपल्याला माहिती आहे ना.
चिंच नाही तर कोकम.
हां, तर आता आपण मस्त थोडासा हलकासा टोमॅटो पण चांगला शिजून घेऊ द्या, शिजून होऊ द्या, मग आपण लगेच आपले आगरी मसाले पण ॲड करूया.
आता आपले आगरी मसाले आले. आगरी मसाले नेहमीप्रमाणे पहिला आपण हळद टाकूया.
लय भारी.
नेहमीप्रमाणे जो आपण जेवणामध्ये नेहमी मसाले वापरतो तेच, दुसरा काही नाही याच्यात आपण वापरत. आपला आगरी लाल तिखट दीड टाकते आणि त्याच्यावर आपल्याला चवीपुरता मीठ पण टाकते. आता मस्त आपण याच्यात गरम मसाला पण टाकूया थोडा, अजून टेस्टी लागेल ना.
ओके.
आता मी गरम मसाला हा वापरते. असं ॲक्च्युली याच्यात टाकायची काही गरजच नाही,
हम्म.
हाताला झाला आहे ना गरम मसाला पाहिजे, सवय आहे ना आपल्याला. एवढा मसाला भारी असते आपला तरी आपण टाकतोच बघा, आपल्याला सवय असते ती. बस थोडासा टाकतो मी. आता थोडीशी मस्त कोथिंबीर झाला का नाही मस्त. आता त्याचे अंडा टाका एक.
हो.
हां हे बघा मंडळी, मस्त आता आपला चांगला मसाले चांगले जरा सुगंध परतून घ्यायचा आहे मस्त आपल्याला चांगलं छान.
मग.
आणि तेलाचं प्रमाण जर तुम्हाला वाटत असेल कमी आहे तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. असं पण त्याला नंतर तेल सुटतेच ना.
हम्म.
बघा आपण थोडासा मी टाकेन हलकासा मस्त. तर कोळंबी पाहिजे होती, कोळंबी गावठी. मसाले शिजत आहेत तोपर्यंत आपण मस्त आपलं मटण पण झालेलं आहे. टनटन वाजलं मटण शिजलं, हाडाने दुखती दाढ गे सजनी रस्सा रस्सा वाढ ग.
मटण. हम्म.
चला आता आपण लोणी चिंबोरी पण टाकूया. थोडासा आपण पाणी ॲड करूया, म्हणजे थोडासा आपल्या ग्रेव्हीसारखा होईल, जास्त नाही करत मी. हे बघा.
टेन्शन नाही करायचं.
हम्म चिंबोरी अशी म्हणजे नंतर आपल्याला सुकी करायची आहे ना.
हम्म.
तुम्हाला कशी पाहिजे चिंबोरी, रस्सा का सुकी?
सुक्की.
सुकी पाहिजे ना. आता बघा मजा येते.
लोध्या सुक्याच खायला मजा येते.
चला म्हणजे आता आपल्याला मस्त छान मसाले पुन्हा एकदा परतून घ्यायचे. बघा पाणी ॲड केल्यावर दोन मिनटं, आणि लगेच आपल्याला काय करायचं याच्यामध्ये
त्याच्यामध्ये लोध्या टाकायच्या, लोध्या.
आता मंडळी बोललो बघा माझी चिंबोरी कशी जाते आता हे बघा.
लोध्या.
आणि तुम्ही या चिंबोरीला काय बोलता ते नक्कीच कमेंट करा. आम्ही लोधी बोलतो, लोध्या पण बोलतात. तुम्ही काय बोलता ते नक्कीच कमेंट करा. आता मी गॅस थोडीशी लो केलेली, स्लो, आता परत फास्ट करते. हे बघा मंडळी, हे बघा लोधी लोधी लोधी, हे बघा, हे बघा लोधी.
हम्म.
आता आपल्याला काय करायचं आहे, अलटी पलटी.
मसाला लागला.
हम्म. आपल्याला कलती चेंज करायला लागेल. कलती चेंज करते ना एक मिनिट. मी कलती चेंज केली कारण की लाकडाच्या मध्ये फरक असते, हिच्यावर जास्त पटापट पलटी करायला भेटत नाही. आता बघा, हे बघा,
हम्म.
सुगंध आला का नाही हो?
हा, भारी आहे.
लय भारी आहे.
बघा मंडळी, तुम्हाला चिंबोरी दिसते कशी ते कमेंट करा नक्कीच. आणि खायला पण एक नंबर लागणार आहे, मला माहिती आहे. आपल्या याच्यामध्ये पाणी म्हणजे थोडंसं पाणी पण टाकायचं आहे शिजायला, थोडासा हलकासा, एकदम पण नको ना तशी.
हम्म.
थोडंसं आपण पाणी पण ऍड करू, जेणेकरून चिंबोरी आपली चांगली शिजली पाहिजे. तर आता मी एवढी मिक्स करते, जास्त नाही घातलं कारण की लोधी आहे ना. हा मस्त आहे. थोडं साईडून पाणी सोडते मी, चिंबोरी चांगली शिजली पाहिजे म्हणून थोडासा. हे बघा, आणि मस्त थोडी काय टाकते, कोथिंबीर पण टाकते. आणि आता आपल्याला काय नाही करायचा, खोबरा वगैरे टाकायचा आहे, पण थोडा एक वाफ घेतल्यानंतर. आता मस्त मी याच्यावर हो चिंबोरी उडायला लागली वाटते, झाकण देते बघा, मस्त झाकण देऊन ठेवूया.
हम्म, हम्म. बरी.
आता पाच मिनिटं आपण वाट बघूया आणि मग भेटूया. चला. आणि बघा मंडळी, मी ही वाली लोधी चिंबोरी आहे ना म्हणून मी तव्यावरती करते, आणि अशी कडकवाली चिंबोरी तर तव्यात नाही होणार, माझा चटका लागला बघ किती. तर अशी वाली चिंबोरी कडकवाली जर करायची असेल तर ते पूर्ण तुम्हाला कवटी वगैरे काढून, पण असं तवा नाही पाहिजे, नाही जमणार. होईल व्हायला, वाफेवर होईल, कवटी काढून होईल, पण ती आपण कधी ट्राय नाही केली.
होईल, खावटी करून होईल.
ही वाली फर्स्ट टाइम करते मी पण लोधीवाली, कारण की तव्यावर ना खूप जास्त टेस्ट लागते, त्याच्यासाठी आपण तव्यावरची करतोय. बघूया चला. आता इथे फायनली आपला मस्त मटण शिजलं, टणटण वाजलं आणि मटण शिजलं. तर आपलं डन आहे. आता आपण गॅस पण बंद करूया मस्त. आणि आता आपली चिंबोरी बघूया कशी झाली आहे ते. चला हा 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 हे बघा मंडळी, अशी चिंबोरी तुम्ही कधी खाल्ले का?
वाजलं, चिंबोरी शिजल.
हे बघा, मी बोलले ना तव्यावरची चिंबोरी खाऊन ट्राय करा एकदा. हे बघा, याला बोलतात काय बोलतो तो,
तवा चिंबोरी लोध्या
तवा चिंबोरी, लोध्या चिंबोऱ्या. हे बघा चिंबोरा.
लोधा चिंबोरा लोधा.
आणि ही ही जास्त नरम असते ना एकदम कवली, ती झटकन पटकन होते का तव्यावर, ती थोडीशी लागेल थोडा टाइम.
हम्म. एक पलटी करायची आहे ना?
हा करते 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 साईडला करते मी. मस्त काय झालं तर ना बाबा रे बाबा. तर मंडळी कशी दिसते चिंबोरी?
मस्त.
खूप दिवसात ना तुम्हाला मच्छी दाखवते, रेसिपी दाखवते खूप दिवसात ना, कारण की आपल्या इथे गणपती बाप्पा होते, सर्वांच्या इथे जायला लागायचा, तर आपण मच्छीची रेसिपी ऑर्डर केली नव्हती आणि खूप दिवसाला मच्छी खाल्ली पण नाही ना हो.
हम्म.
तर आता आपल्याला याच्यामध्ये काय टाकायचं माहिती आहे का? सर्वात पहिला चिंचेचं पाणी ऍड करायचं आहे, थोडासा पाणी करूया आपण ऍड, मग दाखवते. चला चला, हे बघा मंडळी चिंच बघा. आम्ही कुठे गेलेलो? अलिबागला ना, इथे दाखव.
खरंच गेल्यावर नव्हता पण खरंच.
आम्ही गेलो होतो अलिबागला, तर ते गावठी चिंच भेटली आम्हाला त्या ताईजवळ बघा. आता आपण ती वापरूया मस्त, कारण की याच्यामध्ये चिंच नसेल तर टेस्ट नाही.
हम्म.
आता आपण याच्यातून घेऊया थोडी, जेवढी लागेल तेवढी आपण.
तुमचं मस्त आहे. पान सुटला.
कोणा कोणाचे पाणी सुटलं तोंडाला नक्कीच कमेंट करा. चिंच बघून माझंच सुटलं, मी खाऊ का?
माझे सुटला. हम्म.
पाणी सुटलं तोंडाला.
हे लाल पडले लाल.
हे बघा आता आपल्याला <laughs> सगळ्यांनाच लाल पडेल, चिंच बघून कोणाला पाणी सुटणार. ही बघा मंडळी, फ्रीजमध्ये होतो ना आपण, म्हणून ती जरा घट्ट होते, तर आपल्याला काढायची आहे. तर ना मी चम्मच घेऊ का? आता नाही काढू, निघाले घ्या. हे बघा, आपल्याला जेवढी पाहिजे ना तेवढी आपण घेऊया, बस होईल.
ओके.
चला आता थोडी वितलू द्यायला, दोन मिनटं वितलू द्या पाण्यामध्ये, मग आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. बस ना, पाणी सुटलं तोंडाला.
चुकायला
आंबट चिंबट.
चला.
मला हे बघा मंडळी, आता मी थोडंसं पाणी करून घेतलं चिंचेचं, पण मी आम्ही ना हे मुद्दामून ठेवतो कारण की ओलं आणि मला खायला आवडते ना हो.
हम्म, चिंच
तर आता आपण हे अशीच टाकूया साईडून पुन्हा एकदा. हे बघा हा चिंचेचं पाणी आहे मस्त,
चिंच पण टाकू.
आणि चिंच पण टाकतो आम्ही, आम्हाला खायला आवडते खूप जास्त आंबट आंबट ना.
हम्म.
बस
टाक ते सर्व.
टाकू.
मग.
बघा आता हे आपण चिंच ॲड केलेले आहे.
हो.
आता मस्त जरा गॅस पुन्हा एकदा फास्ट करूया, गॅसचा फ्लेम, आणि परत एकदा झाकण देऊ. आणि थोडंसं चिंच थोडीशी जरा मेळ मेळ झाली नाही थोडी, तर मग आपण याच्यामध्ये खोबरा भाजला खोबरा पण ॲड करू.
हम्म.
बघा हे मस्त झालं बघा.
हो.
चला चिंचेचं पाणी टाकलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा पाच मिनटं वाट बघूया आणि गॅस एकदम स्लो करूया. आता आपण बघूया आपली चिंबोरी काय करते.
चिंबोरी कंचे गावाची.
चला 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 चला, चिंबोरी काय करते बघितली तुम्ही? हे बघा आता म्हणजे आपल्याला याच्यात आहे ना एकदा पलटी करून आपल्याला खोबरं ॲड करायचं मस्त.
हम्म.
हे बघा फास्ट करू गॅस थोडीशी, जरा आवाज येईल चिंच चिंच ना.
कर.
बघा चिंच सगळीकडे चिंच गेली पाहिजे.
चिंच चिंच चिंचच खायची मस्त चिंबोरी सोबत.
कोणाकोणाला अशी वाली चिंबोरी खायला आवडेल कमेंट करा.
लोध्या चिंबोरी.
लोध्या चिंबोऱ्या,
तव्यावरली.
तव्यावरची लोधी चिंबोरी. आणि आपला खोबरा भाजलेलाच असतो तर थोडासा जास्त पण नाही टाकायचा.
जास्त नको.
हे बघा जास्त नाही, थोडासा उगाच बस एवढाच टाकायचं आपल्याला. आणि मस्त वरून थोडीशी गार्निशला कोथिंबीर टाकायची आहे. बस झालं ना, आपण ते पण टाकूया आता मस्त.
हम्म.
चला हे बघा आता खोबरा आपण टाकलेला आहे याच्यामध्ये. तर आपण पुन्हा एकदा अलटीपलटी करूया जेणेकरून मस्त खोबरा पण चांगला आपला खोबरा तर झालेला भाजलेलाच आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पाणी ॲड करायचं करू शकतो आपण थोडासा का पाणी, कोणाकोणाला सुकी पण खायला आवडते ना, थोडासा आपण पाणी टाकूया कारण की आपल्याला थोडंसं ना ओल ओली अशी थोडीशी ओली पाहिजे ना चिंबोरी, एकदम सुकी पण चांगली लागते. पण आपण थोडंसं पाणी ॲड केलं त्याच्यात. आणि मस्त आपल्याला गार्निशला कोथिंबीर पण करायची आहे. तर त्याच्यावर जरासं एक उकळी येऊ द्या का.
हम्म, खोबऱ्याला जरा.
आता आपण जरा एक वाफेवर परत करूया. ती पलटी करते मी नाही ना.
नाही केलं. खोबरा टाकला ना पण.
हे बघा खोबरा टाकलेला म्हणजे मस्त. स्टार्टरला मस्त आहे खायला चिंबोरी कांद्याबरोबर स्टार्टर.
हम्म.
आता आपण एकदा पुन्हा एकदा झाकण ठेवूया मस्त. हे बघा पुन्हा एकदा झाकण ठेवून आता गॅस आहे ना एकदम परत आपण स्लो करूया.
स्लो.
चला
ओके.
चला मंडळी, आता फायनली आपली चिंबोरी इथे झालेली आहे. आपण बघूया एकदा पुन्हा एकदा मस्त. वा हो, भूक लागली का नाही?
हा.
हे बघा मंडळी मस्त आपली आता इथे चिंबोरी रेडी आहे मस्त छान. आता आपल्याला काय नाही करायचा, मस्त गार्निशला फक्त कोथिंबीर टाकायची आहे बघा. बघा आपण दाखवते वाटी करून चिंबोरीच्या नंग्या पण दाखवते बघा.
हे बघा, लोधी लोधी चिंबोरी आहे काय शिजले मस्त चिंबोरी बाव. हा ही राहू दे व्हिडिओ दिसायला चांगली लोधी चिंबोरी.
बघा चिंबोरी
चला मंडळी, आता मस्त आपली छान चिंबोरी झालेली आहे. आता आपण गार्निशसाठी मस्त इथे काय करूया, कोथिंबीर टाकूया. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तव्यावरची चिंबोरी, लोधी चिंबोरी, तव्यावरची लोधी चिंबोरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. का नाही तोंडाला पाणी तुमच्या.
आवडले असेल तर लाईक करा, शेअर.
तर तुम्हाला कशी वाटली माझी तव्यावरची चिंबोरी, लोधी चिंबोरी, नक्कीच कमेंट करा. आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका मंडळी. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा वाल्या छान छान रेसिपीज बघायला भेटणार.
ए गोली मारली.
गॅस बंद करूया. तर नक्कीच कमेंट करा तुम्हाला कशी वाटली लोधी चिंबोरी मंडळी. या जेवायला आज फ्रायडे स्पेशल आहे आमच्या घरी लोधी चिंबोरी. मंडळी खूप दिवस झाले काय खाऊन दाखवलं नाही, आज तुम्हाला लोधी चिंबोरी खाऊन दाखवते, कारण की कडक चिंबोरी नाही, ही लोधीवाली चिंबोरी आहे. तर चला आज सर्वात पहिला ना ओझं तोंडाला पाणी सोडते बघा कसा मी. हे बघा, डिश सर्व करायची असेल ना तर अशी पण करू शकतो बघा मस्त. हे बघा, वाटते का नाही हॉटेलमध्ये आल्यासारखं तुम्हाला. हे बघा चिंबोरा, लोधिया चिंबोरा आहे बघा मंडळी. कशी वाटली आपली रेसिपी आणि कोणाकोणाला माझ्या रेसिपीज आवडतात नक्कीच कमेंट करा मंडळी. आणि कोण कोण माझ्या रेसिपीची आतुरतेने वाट बघते ते पण कमेंट करा. चला आता मी एवढ्या काढते पुन्हा एकदा त्याच्यातून आणि मी तुम्हाला एक खाऊन दाखवते. ओके, हे बघा आता मी काढले याच्यातल्या.
ओके,
आहा, बाव बाहेर आले बाव, या खायला. हम्म मस्त.
टेस्ट आहे का?
आई बाव आला.
हम्म.
<laughs> वाव, येऊ घ्या घ्या.
अंगडा नको. हम्म.
कसे सांगा कसे?
मस्त जांभा रे.
वा मस्त.
तुझ्यासारखी चिंबोरी कोण बनवू शकत नाही.
यस, हे बघा लोधी चिंबोरी कशाच तुम्हाला दाखवते मंडळी. हे बघा बावाने भरलेले असते पूर्ण, एकदम बावाने भरलेले असते, बघू शकता तुम्ही इथं.
वा वा वा.
हे बघा पूर्ण आपली बावाने भरलेली असते मस्त. आणि याच्यामध्ये काय घाण नसते, कारण की एकदम कवळी चिंबोरी असते ना ही लोधी, म्हणून तर तिला लोधी चिंबोरी बोलतात. हे बघा आपण याच्यातला हे पण खाऊ शकतो डायरेक्ट. याच्यात किती बाव आहे बघा भरलेला, कवटीमध्ये बाव आहे ना.
ओके,
चला आता मी हा खाते हा मस्त.
मस्त झाले, जबरदस्त लागते, मस्त जबरदस्त.
कशी लागते? आवाज होते ना जोरात.
वा, जाम भारी.
आहा गरम आहे मंडळी. चला आता वाट नाही बघायची, मस्त खाऊया फ्रायडे स्पेशल. हम्म.
कसे आहे?
एक नंबर झाले. नक्कीच ट्राय करा तुम्ही ही वाली रेसिपी. मी फर्स्ट टाइम केली पण एक नंबर झाली मंडळी. हो, पहिल्यांदा केली ना मी, पहिल्यांदा केली पण एक नंबर झाले.
हो.
पण या चिंबोऱ्या खूप जास्त कमी भेटतात, या चिंबोऱ्या बहुतेक जास्त भेटतच नाही. ओला कशा भेटल्या मला पण नाही माहिती. आज मला असं वाटलं या चिंबोऱ्या असतील कडकवाल्या. तर मस्त खूप दिवसातून खायला भेटली आपली लोधी चिंबोरी. तर चला भेटूया अशा छान छान रेसिपीजमध्ये. Bye bye.